टच मारे. अरे ब्लॉगर.
अरे हाय रे बाबा, इथं द्यायचं कशाला इथं?
एकविसावा वाढदिवस साजरा व्हावा तर असा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Durvesh, happy birthday to you.
Cadbury. अरे खा पिंट्या, पिंट्या लाजू नको. अरे पिंट्या लाजत
तोंडाला लावतो अक्का आपला पिंट्या. दुर्वेश दादा happy birthday. खा खा तो पुन्हा खा.
दोन मिनिटाची व्हिडिओ करलाय, अडीच मिनिटाची व्हिडिओ टाकलाय.
सगळ्यांना टाकलंय, तुला एकट्याला नाही टाकलं.
आता सेलिब्रेशन नंतर आता आपण आता आपला स्पेशल सेलिब्रेशन पोपटी गेल्या वर्षीप्रमाणे काहीतरी हान हातात घे. अरे अरे थांबा रे. ते आणले अरे बाबा आणला, आम्ही आणला मगाशी.
कोणी आणला? तुम्ही पण आणला?
मग
आम्ही आणला.
ते राहू दे आता, आणला असेल तो.
टाका आता जास्त.
टाका घ्या, चला घ्या.
तिखट होते जरासा.
हे शेंगा कुठे टाकल्या?
हे शेंगा धू.
हे शेंगा तर धुवा पहिले.
शेंगा कसं धू माहिती आहे? पिशवीत पाणी टाक आणि हे कर. बाकी काय नाही, तुम्हाला आम्ही तसंच.
त्यात पाणी किती आहे? बरणीत पाणी किती आहे? ते टाक डायरेक्ट बरणीत.
नको नको.
हे सत्र मीठ पाहिजे नको ना?
मीठ तुला साधा मीठ आहे का खडा आहे?
साधा पण आहे.
साधा घे, साधा.
हे टाकू याच्यात.
अरे अरे माझ्या राजा, मी काय बोलतोय दिवे रे, त्या बरणीत टाक डायरेक्ट.
तशी नाही. अरे दोन्ही
मसाला आहे कसला?
पोटे मसाला आहे टाक. तुला दिवेल बोलतो बरणीतच टाकणं सगळ्या शेंगा.
तुमच्या अंदाजाशी टाका. एवढा झालं?
हो मग अजून पाहिजे.
त्याचं करा खारट.
कसा घरात होईल?
टाक तो जरा ये बाई,
सगळा टाकू?
काही ये नाही होणार.
असा नाही रे, दवडूचा पॅकेट राहील.
आमचा देव घरातला.
नको नको.
घरातला.
मसाला मसाला
नाही टाकला मसाला.
मसाला टाकला.
घरातला टाकला.
अजून मसाला टाकला आणि असा वास सुटलाय ना मित्रांनो,
पाणी नको पिऊ तो.
कच्चाच खायचं मन करते याचा. हे माणसांचा काय बोलायचं आता?
दही अशी पण नको बस झाली.
हे बघ.
अरे आता टाक तो.
नको नको टाकू तो पी कोण
इथे या.
काय दही आहे रे.
का आला ताक?
तू इथं बसलास ना.
नको, बस झाली. पाणी सुटल, पाणी सुटल बाबा, पाणी सुटला मग ग्रेव्ही सगळी निघून त्याला फायदा काय?
अरे टाक अजून. अरे टाक शांतनु सगळा.
एक काम कर, ते लिंबू काप. किती लावतो ना, दिसला किती लावले आणि कवचा पाय
ह्यो माणूस
काय
याने सरळ अख्खा अंडा दिला, त्याला अंडा फोडता नाही ते बघ, हे बघ.
ही आमचा ब्लॉगर ब्लॉगर.
तुम्ही अंडी घालता आव.
तू अंडी टाकतोस येडपटा, आम्ही अंडी कुठे घालतो? तो बघा फोडायची टेक्निक बघा, शिकून घ्या. चल एकदम परफेक्ट बघितला, अशा प्रकारे टाकायचं असतं.
तू हाताच्यावर सांडव त्या केकची प्लेट पाव.
धुवे धुवे इथं बघ, इथं बघ,
घ्या घ्या. अरे ये टाक, हळद टाक,
हे बघ, हे साले असे कच्चाच मसाला चाटताय ते बघ.
कधी करते बरं हळद.
हे असे आमचे हे नग आहे ते केक.
एक रूम दाबा ना
डब्बा भरण्याची प्रोसेस चालू झालेली आहे पाठी माग माझ्या.
इकडून धुक्याने खाल्ला आहे.
मदन आता हे बघा, हा याला भामोटा म्हणतात आणि पोपटीमध्ये नॉर्मली हाच वापरला जातात, कारण कसं आहे की ते हे औषधी असतो, त्यामुळे हेच वापरतात पोपटीमध्ये मोस्टली तर.
लोकांना पाणी वर करून दे पूर्ण कोण तो पुरा
आणि आमच्या कोकणात तर नक्की हेच वापरले जातं.
तेवढा
कॉर्नर कुठे
हे मटर कधी टाकशील?
मटर कच्ची खावाशी आहे नंतर.
ही
चिकन टाक,
पालावर चिकन टाकशील ना का त्याच्यावर?
बांधून टाकतो ना आपण चिकन,
नाही बांधून नाही,
शंतनू
असंच टाकतो.
हे बांधून टाका शंतनू.
नाही रे, नको बांधून.
काय बांधून मग होईल तुला.
तेवढी तरी होईल पन्नास पर्यंत पोहोचली तर ठीक आहे.
यो आलेला आता आपला चिकन, हे करायला पाहिजे. पहिली लेअर पाहिजे होते, अजून एक पान पाहिजे होता, कारण हे
पानं जरा तिघ्यावाला ना मग आपला विषय.
तेच बोलतो मी.
बारीक आहे एकदम.
तुम्ही तुमच्या इथे केलीचं पान नाही कुठं?
पाण्याचा नाही परत तुम्हाला पाहिजे.
तो काय समोर तर केलीचं झाड आहे,
तेच बोलतोय.
लोक पानच पाहिजे. घ्या, काढा मग काढा.
एवढे एवढूस पानात पुरत नाही.
ह्यो तर पुरव पहिले.
दोनशेची बत्तीस अंडी येतात.
हम्म. आम्हाला नेहमी लागतात मग अंडी.
आनंदनगरशी आणा.
बस
टाक मीठ जरासा.
नाही बस टाकलाय खाली.
खाली टाकलाय तेवढा.
मंथन,
काय बोलतो रशी
आ?
माहित नाही.
कोणी घेतली मिठाची पिशवी?
काय हाय बघा.
चाललेलो आहोत आपल्या नेहमीच्या अड्ड्यावरती. तर चला आता जाऊया. पूर्ण अंधार आहे आता, या अंधारामध्ये आपण आपला सगळं कामकाज करणार आहोत. सो या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण अंधारच दिसेल,
पोपटीचा डबा आहे बस सगळा.
सो थोडा ॲडजस्ट करा, कारण सध्या आमच्याकडे लाईटचा सोर्स नाही आहे.
थांब बाबा.
हे बाजूला उडून टाकते
हे बघ, हे दो बघा, हे बघा, हे दर येली सारखे इथंच बसले ते बघा.
कुठं? इथे.
अभ्यास करता.
गांड तुटली अंडी ऐकणार नाही कोणता म्हणतोय.
ए बाबा ओय!
अंडी
अंडी कुठे आहेत? अंडी नाही तिथं.
अरे पेट्रोलचा डबा ब- बाटली बघ.
तिथे. अरे म्हणतो थांब रे, तू त्याच्यावर कसा फुटल सांग मला.
याच्यावर टाक, याच्यावर.
अरे आपटून बघितला यार.
कसा गांड आपटल.
ए बोला बजरंग बली की.
थांबे, टाकले, ठेव तिथं, ठेव तिथं.
ए
अरे ति- त्याच्यावर ठेव.
ए अरे तुझ्या नानाची टांग.
ए, लवड्या त्याच्यावर ठेव.
थांब बाजूला.
दे इथं, दे सरळ ती गाठी.
थांब.
मार संतून उडी.
अरे
उरम.
पोरं ऐकत नाही.
या
अजून एक कर त्याचा.
हो माऊल्या, कमॉन
मग
बाबा कधी कधी मग ती लावायची.
म्हणतात ते नको बारीक करू, थांब राहू दे.
कमॉन माऊल्या.
चला कमॉन, एक दोन तीन.
माऊल्या आईला आगला इथं.
मला का मावल्या बोलला,
ये आहे.
काय आहे मग फोडून दाखव ना गांडीला
मी काय केलं?
अरे कोंबडा हरवलं तरी अजून पोपट्या होत नाही आपल्या.
म्हणतं. थांब
कुत्रा ओरडायला लागलं.
चला एक दोन तीन.
हाय जवली.
नाही तुटणार रे, नाही तुटणार तो.
नाही रे गाठ आहे.
अरे सोम तो तसाच आपटाचे हो. जय बजरंग बली,
गांडे डोल्यात बिल्यात जाईल कोणचे.
अरे नाही
जय बजरंग बली,
ए नाही तुटणार वाल्ला आहे तो.
तुझी गांड
जय बजरंग बली.
अरे
या आई जाऊ.
अरे तुटला काय तुटला मगाच बोलतो.
शंतनू चव्हाण सुद्धा आहे. अरे बाबा,
थांब थांब, जिमला जाते ना, घे फोन
ए, घ्या घ्या.
हा?
भोसरीच्या.
तर आपले म्हणतात
थांबा जिमला थांब.
अरे काय
म्हात्रे
ए थांब.
लागवून बिगवून घेवायची काय गरज आहे?
अरे आणि ह्यो मारला मी.
उगाच लागल तुझे लागल, ते काय माझे लागणार आहे?
गेल्या वर्षीचे आपले की.
शंतनू चव्हाण पण फॉर्मला आलेले आहे.
अरे बाबा, अरे बाबा.
यारका टाकला, यारका टाकलाय.
लाकडं लाकडं जवळ करा आता.
लावा.
चला आता लाकडं फोडून झालेली आहेत.
ए जरासा भांबोडा काढ ना. ए जरासा भांबोडा काढ.
मी काय, मी आहे भाई party तुझी तुमच्या नेहमी.
हा आता कुठं करते भांबोडा टाकायला लागली. काय अरे खाली टाकायचं त्याच्यावर, मग नंतर ही पलटी करायची. काय दिवेल
तो भावडा कुठं आहे मग? संपला अख्खा.
इथं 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 घे. हा चला.
तो टाकला तो घे, चल तिथं घे.
कुठं?
अरे हो का इथं भामटा ठेवले तिथं.
तो उचलला.
अजून
हॅलो हॅलो हॅलो, आमचे छोटे भाऊ भले. हॅलो,
घ्या रे, चला.
पहिला सरळ सरळ ठेवा. चला तिथं आता दोघा तिघा इथं थांबा, बाकीच्या इथे या.
हो सरळच आहे. आणि ती लाकडाची कोण खाली करा डाबा नंतर.
तसं नको करू, असं घे.
घे ते मोठ्या मोठ्या घे.
मशाल घेऊन आलो. दोनशे अकरा एवढीच होती.
काय
गद
गुरुजी अकरा ब.
पेंडा टाकायलाच पाहिजे आपल्याला पोपटीला,
छोटी लाकडं अशी लाव, छोटी लाकडं अशी.
तुझी लाकडा
त्याशिवाय ती पोपटी वाटत आहे.
पेंड्याची काहीच गरज नाही दिवेश, मी तुला दाखवतोय.
ए शंतनू अभ्यास नंतर कर.
इथून आग लावायची आहे. इथं लावू नको इथं. अरे नको टाकू स्वराज, पडली तर नंतर टाकायला होईल. जावली ते साईडला. हे बघ इथून लावायची आग.
ए, ठेव नंतर लावायला होईल. ए शंतनू कर माचीस लावायला डायरेक्ट.
ती आग याला लावली तरी. थांब शांतू थांब.
ए काय
अरे पेंडा उपटूया जरासं तिथशी. अरे तिथं बघ ते पेटतंय का पाच जरसा, मग जरासं पेंडा आणून टाकूये. होय होय बघ बघ समोरचा फक्त उपटाचा आहे फक्त तो, म्हणून दोघा तिघांना या बोललो मी.
मासा बघ कुठला आहे.
कोण आहे? अरे तो मासा सोड, ये उपट ये पहिले.
दावणनगरवाला मासा आहे. म्हणजे तो वाला नाही, म्हणून ती मामाला देवाची आहे,
अरे तिथून पण एकाने या कोणतरी अजून एकाने.
म्हणून ती मामाला देवाची आहे रे बॉटल.
अरे रस्ता दाखवते आपला रस्ता.
आम्हाला रस्ता माहिती नाही हो, दाखवा रस्ता. झाडं लावा, झाडं दाखवा.
नाही नाही टाकलं. हे बघ इकडे टाक, इकडे हे साईडला. बाकी बरोबर आहे सगळा. नीट लाव.
प्लास्टिकची आग लागली बोल.
नाही ए ए ते डिशी आहे.
हे त्या डिशा चांगल्या आहेत त्या,
ए शंतनू, ए शंतनू,
टेकाच्या ही
केकाच्या आहेत काय? मग त्या टाक.
ए ए भू केकला याला
चांगल्या असतील तर ठेव, केकाच्या असतील तर टाक.
दुरुस्त लाकडं पाहिजे होती.
हे ते आग हे पेंडा जायचं कुठे टाकल?
ए लाताने
जाऊ दे घे.
काठीने घे.
काठीच मोडली, काठीच मोडली. हा म्हणजे थांब थांब लागेल. तुम्ही खऱ्यावरती चालेल रे.
लाकडं पेटल तेवढी पेटू दे, नंतर उभी.
हे कागद टाका आडवी.
जमल ना वाटायला. थांब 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 थांब. चल बाकी दे. सावकाश सावकाश. चल तिकडे धर बाटली. दे इथं दे.
गरम आहे बघ. आता
घे चल उचल. हा घे. जरा असो.
हलवलं.
थांब थोडस
हे तर प- कागद आडवी टाका. हा वासाला
झाली ना.
एक कागद टाक.
अरे एकदम झक्कास वास सुटला याचा.
अरे इथे गावाची ना.
घ्या घ्या घ्या.
आस्वाद घ्या. थांब बघ
ए आई घे र.
बघ जीवन पीस झालाय. अंडी फुटली बघ.
हो इथं घ्या, इथं घ्या बसा.
अरे अरे टाका, आडवा टाका, चला पटापट.
ए
झालाय
हे दुसरी कागद कुठे आहे? दुसरी कागद घ्या पटापट, चला.
बस झाली दोन कागद.
मार. अरे ये भाई, आपल्याला जागा सांभाळली.
अरे अजून अजून दोन टाक, दोन टाक अजून.
अरे चपल्या ठेव, भोसड्यान गेली चपल्या. ये पहिला.
चपल्या काढून बसा रांडे चहू.
चपलं नको, आम्ही बघतो.
बस झाली कागद.
तो तुला वाटत आम्ही चपला काढतो, पण आमची जागा म्हणून.
काय कागदा काय जेवाचा आहे कागदान.
ओम भट स्वाहा.
ए गॅस धरी.
ए वा तिकडं. ए वा वा, मोठी जागा आहे, वा तिकडं.
टी शर्ट काढायला लागते आता.
नांगता हो.
थांब शंतनू, वर्ष पुढे घे.
नाही टॉर्च टॉर्च मार रे. आ दुर्वेश, अरे ब्लॉगर.
उचल पातळ, उचल उचल.
अरे हाय रे बाबा, इथं टेन्शन कशाला येतात?
जय
आ!
बा, अंड्यांचा कोलसा झाला.
एक कोलसी झालेली अंडे बाजूला काढ.
अरे तिथं चटण्यांची पिशवी आहे बघ. ए शंतनू, या बघ कोलसा.
ए ये आहे ते भामोटा आहे.
भा मोठा आहे तो.
बाहेर फेक, बाहेर फेक, बाहेर फेक, बाहेर फेक.
अरे ये ये बघ.
तो अंडा बाजूला कर. आहे चांगला, चांगला आहे तो.
ठीक आहे.
दुसरा अंग- अंडा घेतो, चांगला आहे.
ए ए डिशी घे, डिशी पण ते ठेवलं बघ.
अरे नुसतं खादीला बसलो रांडच्या.
ही बघ एक डिश, ही एक स्टीलची डिश आहे बघ.
चटणी चटणी
ए चटणी पण घे, सुरी पण घे.
अरे चटण्या बिटण्या आहे द्या बघा तिथं, बघा चला.
ए आणि प्लास्टिकची डिश पण आहेत बघ दोन. अरे आहेत तर इथं.
चिकन कोणतरी खाऊन बघा झालंय काय.
दे त्याला फ्लॅश मार.
झालाय झालाय खालाय बघ.
अरे तू टेन्शन कसं घेतो, माणसं आणले.
हे पाय खार तुमचं खातावादी ते साफ करायचं त्या काही नाही.
मग काय
अरे बॅटरी ओमकार नेट उभी ठेव.
चल झाला बाय.
हम्म
अकरा वाजायला लागलं.
कशी झाले मग?
एकदम मस्त.
इकडे तुमचं काय म्हणणं आहे?
गरम खाऊन नाकांना पाणी निघतंय. भीती काय, फक्त चिकनामध्ये नको पडू दे.
मेयोनीज.
तो बघ.
हा, अंडी बिंडी सगळी एकदम झकास.
तुझा अंडा.
तर आता इथे अशा प्रकारे फायनली
अरे त्याला काढायला सांग ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्या फोन असा धरतात.
तू घे, तू आमची काढ चल.
या या या.
मी पण त्याला तेच बोललो, ऐसा का?
चला चला. तर आता फायनली आता इथे आपला सगळा कार्यक्रम संपलेला आहे आणि आता डब्बा घरी घेऊन चाललो आहोत.
बघा, डब्बा बिब्बा घरी घेऊन चाललोय.
तर आता आजच्या ब्लॉग मध्ये फक्त इतकं.
थांब थांब.
जरा गजरीच्या तिथं कुठं मारत.
डाटा आलाच नाही बघ.
तर आजच्या ब्लॉग मध्ये फक्त इतकंच. तर अशाच ब्लॉग साठी मला सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओला एक लाईक करून नक्कीच जावा मित्रांनो.
हा.
चला टाटा, बाय बाय.
सबस्क्राईब करा.